नमस्कार विद्यार्थी मित्र हो, M P S C exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवरती देत असतो. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो स्टडी रिलेटेड नसणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला जी काही माझी झिरो सबस्क्रायबर ते बारा हजार सबस्क्रायबर्सपर्यंतची जी journey आहे ती आपल्यासोबत शेअर करणार आहे. आणि journey शेअर करण्याच्या आधी मी सर्वप्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय एवढी मोठी journey की जी बारा हजार सबस्क्रायबर्सची आहे ती कंप्लीट झाली नसती. हे फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टमुळे शक्य झालेले आहे. त्यामुळे माझ्या यूट्यूब फॅमिलीला किती thank you बोलू हेच कळत नाही आणि कोणत्या शब्दामध्ये मी त्यांचे आभार मानू हे देखील कळत नाही. त्यामुळे thanks again to my YouTube family for your valuable support to my channel. खूप खूप आभार. अजून एकदा thank you बोलते, आज शब्दच नाहीत की श thank you बोलण्यासाठी, एवढा तुम्ही सपोर्ट दिला. तर चला मी जी काही माझी journey आहे ती थोड्या शब्दामध्ये आपल्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम ही जी एवढी मोठी journey होती ती म्हणजे थोड्या कालावधीमध्ये पूर्ण झालेली नाही, त्यासाठी दोन वर्षे लागलेले आहेत. बारा हजार subscribers कंप्लीट होण्यासाठी दोन वर्ष लागलेले आहेत. आणि त्यामध्ये सर्वात एक चांगली गोष्ट म्हणजे जे काही पाच पाच हजार subscribers आहेत ते फक्त दोन ते तीन महिन्यामध्ये कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे आता दोन हजार पंचवीस पासून पाच हजार subscribers हे इझिली कंप्लीट झालेले आहेत. आधीचे subscribers कंप्लीट होण्यासाठी जास्त कालावधी लागला. आणि त्यामध्ये मी जास्तीत जास्त यूट्यूबवरती शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते की जे व्हिडिओ स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे असतात. आणि सर्वप्रथम कोणतीही फील्ड असू द्या, त्या फील्डमध्ये आपल्याला स्ट्रगल आहेच. म्हणजे कोणतेही फील्ड असू द्या, यूट्यूब यूट्यूबर्स आहेत किंवा त्यासोबत जे आपले एक्झाम्सचे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स आहेत, त्या सर्वांसाठी स्ट्रगल हे आहेच. या जगामध्ये कोणतीही गोष्ट इझिली भेटत नाही, त्यासाठी आपल्याला कष्ट केलेच पाहिजेत. सर्वप्रथम आपल्या स्ट्रगल आणि आपल्याकडे असणारा संयम हा महत्त्वाचा आहे. आपण जर कंटिन्युअसली आपल्या वर्कवरती फोकस करून जर आपण काम करत राहिलं तर आपल्याला यश हे नक्कीच भेटणार आहे. नशिबाला सुद्धा तिथे म्हणजे नशीब सुद्धा मागे पडून आपलं यश हे नक्कीच पुढे जाणार आहे, जेव्हा की तुम्ही आपली मेहनत कंटिन्युअसली केली. जर समजा तुम्हाला थोडे एखाद्या फील्डमध्ये अपयश आलं, सक्सेस नाही भेटला, तर आपण तिथे डिमोटिवेट न होता आपण अजून प्रयत्न केले पाहिजेत की आपण कुठे कमी पडलो आणि कुठे कमी पडल्यामुळे आपल्याला हे सक्सेस भेटलं नाही याचा ॲनालिसिस करून आपण पुढे गेले पाहिजे. कारण जो कंटिन्युअसली पुढे जात राहतो तो नक्की एक ना एक दिवस जिंकणारच आहे, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील हाच एक बेसिक पॉइंट आहे की तुम्ही सातत्याने कष्ट करत राहा आणि आपल्या कष्टावरती तुम्ही विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स राहा, तर तुम्हाला सक्सेस नक्कीच भेटणार आहे. तर माझी जी यूट्यूब journey होती ती पण काही अशी सोपी नव्हती, त्यामध्ये देखील खूप स्ट्रगल आले. काही काही वेळेस व्ह्यूज येत नाहीत व्ह्यूज येत नाहीत म्हणून काही वेळेस मला देखील खूप डिमोटिवेट होतं, व्ह्यूज काय येत नाहीत म्हणून. आणि त्यामध्ये लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी देखील खूप कष्ट आहे. एम सी क्यू शोधणे, त्यानंतर ते एम सी क्यूचे ॲन्सर शोधून ते पूर्ण video one M C Q लिहून, चार ऑप्शन्स लिहून तो पूर्ण व्हिडिओ एडिट करणे आणि त्यानंतर एडिटिंग नंतर त्या व्हिडिओसाठी व्हॉइस ओव्हर देणे, या देखील गोष्टी आहेत आणि यामध्ये देखील कष्ट आहेच. त्यामुळे माझ्यासुद्धा चॅनलसाठी काही काही वेळेस व्ह्यूज येत नाही, तरी देखील न डिमोटिवेट होता पुन्हा एकदा आपण उभा राहायला पाहिजे. का व्ह्यूज येत नाहीत, आपला प्रॉब्लेम कुठं आहे, हा पॉईंट आपण लक्षात ठेवून त्यावरती रिसर्च करून नेक्स्ट टाइमला आपण त्या दृष्टीने चांगला व्हिडिओ बनवून त्यावरती व्ह्यूज येतील या विचाराने आपण जर प्रयत्न करत राहिले तर एक ना एक दिवस तर आपल्याला सक्सेस हा नक्कीच भेटणार आहे. आणि यूट्यूब journey सांगायची म्हटलं तर मी आधी दोन तीन कॉमेडी व्हिडिओ बनवत होत बनवले होते, ते यूट्यूबवरती अपलोड देखील केले होते. त्यानंतर मग मी ठरवलं की आपण जे स्टुडंट्स एक्झाम्सची प्रिपरेशन करतात त्या त्यांच्यासाठी आपण थोडेफार व्हिडिओ बनवू, म्हणजे त्यामधून आपला देखील अभ्यास होऊन जाईल आणि विद्यार्थ्यांना देखील थोडीफार माहिती भेटेल. या दृष्टीने मी थोडेफार व्हिडिओ बनवते. आणि त्यामध्ये माझं एक छोटंसं बाळ आहे जे एक वर्षाचं आहे, त्याला बघत बघत हे सर्व काम करायचं आहे, त्यामुळे काही वेळेस टाईम भेटत नाही. ज्यावेळेस टाईम भेटत असेल त्यावेळेस मी नक्कीच व्हिडिओ बनवत असते.
अशी ही माझ्या यूट्यूबची journey आहे. Subscribers काही काही subscribers भेटत नाहीत किंवा व्ह्यूजच येत नाहीत, हे देखील पॉईंट्स, हे देखील प्रॉब्लेम्स खूप यूट्यूबर्सला फेस करावे लागतात. पण जे कंटिन्युअसली त्यावरती वर्क करतात त्यांना नक्कीच यश हे भेटणारच आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्यासोबतची यूट्यूब ची journey जी आहे झिरो subscribers ते बारा के सबस्क्रायबर्सपर्यंतची मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि मी या यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत बनवत देखील स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे, पण अजून मी एकही एक्झाम दिलेली नाही. तलाठी भरतीची एक्झाम देणार होती, पण त्यावेळेस काही प्रॉब्लेममुळे ती एक्झाम मला देता आली नाही. पण नक्कीच मी येणारी कोणती तरी एक्झाम नक्कीच देणार आहे आणि ती देखील मी तुम्हाला माहिती शेअर करेन. आणि तुम्ही देखील एक्झामची तयारी करत असाल तर तुम्ही लक्ष देऊन सगळे पॉईंट्स लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्ही सातत्याने अभ्यास करा आणि ज्या ज्या मेन गोष्टी आहेत त्यावरती फोकस करा. नीट क्लिअरली सिलेबस रीड करून त्यामधून जे काही बेसिक पॉईंट आहेत ते तुम्ही लक्षात ठेवून त्यावरती स्टडी करणे गरजेचे आहे. महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते इझिली लक्षात ठेवा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी यूट्यूबची journey शेअर केलेली आहे. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून एकदा मी माझ्या यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभार मानते. खूप खूप धन्यवाद. तुमच्या सपोर्टनेच हे सर्व शक्य झालेले आहे. Thanks again. Thank you. Thank you so much all of you.